कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
हेमनगर येथील शिवनेरी ग्रुप सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा शिवसेना जिल्हाप्रमुख राजा केणी आणि ग्रामपंचायत कुसुंबळे उपसरपंच रसिका केणी यांच्या संकल्पनेतून छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सवानिमित्त शिवशंभू शौर्यगाथा महानाट्य प्रयोगाचे आयोजन सूर्या रोशनी कंपनी मैदानावर करण्यात आले होते. शिवदुर्ग मित्र प्रस्तुत आणि प्रवीण नंदकुमार देशमुख लिखित शिवशंभू शौर्यगाथा महानाट्याने शिवभक्तांच्या डोळ्यांचे पारणे फेडले. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या शौर्याची गाथा याची देही याची डोळा पाहण्यासाठी शिवभक्त हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार महेंद्र दळवी, जिल्हाधिकारी किसन जावळे, रायगड जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी भरत बास्टेवाड, रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, भाजप जिल्हा चिटणीस महेश मोहिते, कामगार नेते दीपक रानवडे, जिल्हा प्रमुख राजा केणी, रसिका केणी आदी उपस्थित होते. तसेच शिवनेरी ग्रुपचे पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवशंभो शौर्यगाथा खरं तर सव्वीस वर्षापूर्वी लावलेलं छोटंसं वृक्ष आज वटवृक्ष निश्चित झालंय. सतत या शिवसेनेच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी प्रतिवर्षी मी येत असतो. माझे राजकीय गुरु विजूभाऊ सकाळ सत्रामध्ये उद्घाटन सोहळ्यामध्ये असतात आणि मग संध्याकाळी अनेक विविध मान्यवर या ठिकाणी या कार्यक्रमाला येत असतात.
आम्ही गेल्या सव्वीस वर्ष शिवप्रेमी जनतेसाठी आणि शिवरायांचा इतिहास सर्व जनतेस समजावा यासाठी आम्ही हा कार्यक्रम गेल्या सव्वीस वर्ष तुमच्या सर्व शिवप्रेमी जनतेच्या आशीर्वादाने यशस्वीरित्या आपण पार पाडत आहोत. मित्रांनो, एखादी संस्था जेव्हा काढण्याचा आपण प्रयत्न करतो, ती संस्था काढण्यासाठी एकदम सोपा असतो, परंतु ती अखंडपणे चालवणं आणि टिकवणं हे मोठे जिगरीचं काम असतो मित्रांनो. आणि हे काम माझ्या गावातील माझ्या सर्व शिवनेरी ग्रुपचे सदस्य, हेमनगर ग्रामस्थ आणि कुसुमला ग्रामपंचायत हद्दीतील सर्व शिवप्रेमी जनतेच्या वतीने गेल्या सव्वीस वर्ष आम्ही यशस्वीरित्या पार पाडत आहोत. मित्रांनो, हे करत असताना एका बाजूने या भागामध्ये विकास करण्यासाठी प्रयत्न करत असतो आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्हाधिकारी जावळे साहेब, जिल्हा नियोजनच्या फंडातून किंवा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या जिल्हा परिषदेच्या शेष फंडातून आणि पोलीस अधीक्षक साहेब यांचे सुद्धा आम्हाला आशीर्वाद असतो. आणि या सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ लोकांच्या आशीर्वादाने या विभागामध्ये चांगल्या प्रकारे आम्ही काम करत असतो.